आशीर्वाद द्यावा हाची मज. हा संतांना आशीर्वाद मागितला. या अभंगामध्ये आशीर्वादरूप मंगलाचरण आहे. काही अभंगामध्ये देवाला आशीर्वाद मागितला, देवाला प्रार्थना केलेली आहे. आपण काकड्याची सुरुवातीला जे अभंग म्हणतो, काही संतांना प्रार्थना करणारे अभंग आहेत आणि काही देवाला. तुम्ही सनकादीक संत म्हणविता कृपावंत, या अभंगात संतांना प्रार्थना आहे. तर पुढचाच अभंग, त्याच्या पुढं आता तुम्ही कृपावंत लेकुराचे हित, हे संतांना. आणि पुढं करुणी उचित प्रेम झाले हृदयात, आलो दान मागायास, दूर करुनिया आस, न करी उदास, माझी पुरवावयास, ऐका ऐका नारायणा माझी परिसा विज्ञापना. हे ईश्वराला मागितलेला आशीर्वाद आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि ऐका, तिसरा प्रकार मंगलाचरणाचा आहे वस्तुनिर्देश रूप मंगलाचरण. हे जे या अभंगात आहे, याचे दोन प्रकार आहेत. त्या दोन्हीमध्ये पुन्हा दोन प्रकार पडतात. एक संतांच्या अनुषंगाने, दुसरं देवाच्या अनुषंगाने. मुळात वस्तुनिर्देश रूप मंगलाचरण याचा अर्थच दोन पद्धतीने करता येतो. त्यातला पहिला शब्द आहे वस्तू, दुसरा शब्द आहे निर्देश. वस्तू निर्देश, आणि या रूपाचं मंगलाचरण, त्याला म्हणायचं वस्तू निर्देश रूप मंगलाचरण. वस्तू म्हणजे काय त्याचं चिंतन आधी करणं आवश्यक आहे. ज्ञानोबाराय सांगतात, जास्त विस्तार करतच नाही, ज्ञानोबाराय उत्तर द्यायला तयारच आहे. हे रवी सर्वांच्या हृदय देशी, मी अमुका आहे ऐशी, जे बुद्धी स्फुरे अहर्निशी, ते वस्तुगामी. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबाराय म्हणतात जगामध्ये वस्तू या नावाला जर कोणी योग्य असेल तर तो देव आहे. बाकीच्या पदार्थांना आपण वस्तू म्हणतो, पण खऱ्या त्या अवस्तू आहेत. अवस्तू, वस्तू शब्दाचा अर्थ आहे वास्तव. वास्तव म्हणजे नित्य, सत्य, सनातन, की ज्याचा कधीच नाश होत नाही, असं जे अविनाशी तत्व आहे त्याला म्हटलं जातं वस्तू. ते वस्तूभूत आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात वस्तू शब्दाचा खरा अर्थ काय असेल तर परमात्मा.
आता त्या शास्त्रामध्ये परमात्म्याचे पुन्हा दोन प्रकार केले. वस्तू म्हणजे परमात्मा असा अर्थ असेल तर तो देव आहे, तो परमात्मा आहे, तो दोन प्रकारचा. द्वे वाहु ब्रह्मणो रूपे मूर्तंचैवामूर्तंच. द्वे ब्रह्मणी रूपे, परमात्म्याची दोन रूप आहेत, एक मूर्त रूप आहे आणि दुसरं अमूर्त रूप आहे. आपल्या भाषेमध्ये एक सगुण आहे आणि दुसरा निर्गुण आहे. ज्ञानोबा देवाकडे गेले, पांडुरंगाला बघितलं, दर्शन पांडुरंगाचं झालं. वाक्य लक्षात ठेवा माझं. ज्ञानेश्वर महाराजांनी पांडुरंगाला पाहिलं, सगुणाला पाहिलं आणि दर्शन निर्गुणाचं झालं. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकते, रत्न केळ फाकते प्रभा. हे सगुणाचं वर्णन आहे. आणि सगुणाला पाहता पाहता निरखित निरखित गेली येऊ पाही तव, पाहिलं निरखून ज्ञानोबाराय पाहतात पांडुरंगाला आणि पाहिल्याच्या नंतर ज्ञानोबारायांना जे दर्शन झालंय ते निर्गुणाचं दर्शन झालं. क्षेमदेव गेले तव मीची मी एकली, आसावला जीव राहू. माऊली म्हणतात त्या पांडुरंगाला दर्शन देण्यासाठी मी गेले, त्याच्या चरणाला मिठी मारण्यासाठी मी धावत गेले, त्या सगुणाने मला आकर्षित केलं, मी धावत गेले, आलिंगन द्यावं असं वाटलं, चरणाला मिठी मारावी असे.